चारशे एकोणचाळीस गाळ्यांच्या कोट्यावधी रुपयाचे उत्पन्नाला मुकली पुसद नगरपालिका, नपची आर्थिक बाजू कमकुवतच. ब दर्जा असलेल्या पुसद नगर परिषदेचा इतिहास भ्रष्ट असला तरी अनेक वर्षांपासून नपची आर्थिक बाजू कमकुवतच आहे. शासकीय निधीतून होणाऱ्या विकास कामाचा दर्जा ढासळला तरी आपली आर्थिक बाजू सक्षम व्हावी यासाठी दक्ष असलेले सत्ताधारी त्यांना संधीसाधू विरोधकांची साथ व भ्रष्ट अधिकारी यांच्या मिलीभगतमुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यातच उत्पन्नाचे प्रमुख स्रोत असलेल्या नपच्या मालकीच्या अनेक व्यापारी संकुलातील दुकानांचे शेकडो गाळ्यांचे नियमानुसार करारनामे झाले नाहीत. जलकुंभ परिसरातील अनेक गाळे वीस वर्षांपासून न्यायालयीन प्रक्रियेत अडकले आहेत. तर सुभाष चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातील व्यापार संकुलमधील वीस वर्षांपूर्वी बांधलेल्या चोवीस गाळ्यांचा तांत्रिक कारणाने लिलाव झालाच नाही. त्यामुळे नपचे सुमारे तीन कोटी रुपयाचे उत्पन्न बुडाले. त्यातच वापरात नसल्याने दुकाने क्षतिग्रस्त होत आहे किंवा काही दुकानांच्या शटरचे कुलूप फोडून अतिक्रमण करण्यात आले आहे. पुसद नपच्या पंचवीस कॉम्प्लेक्समध्ये चारशे एकोणचाळीस व्यापारी गाळे आहेत. त्यापैकी वरील लिलाव न झालेले चव्वेचाळीस गाळे असून कायद्याने करारनामे झालेल्या गाळ्यांची संख्या केवळ पंचाहत्तर इतकी आहे. तर तीनशे सतरा गाळे करारनामे न झालेले किंवा मुदत संपूनही त्यांचे करारनामे झालेच नाहीत. एकूणच पुसद नपला करोडपती नव्हे तर अब्जाधीश करण्याची कुवत असलेल्या व्यापारी गाळ्यांचा प्रश्न आजपर्यंत योग्यरित्या हाताळला गेला नाही किंवा कोणी प्रयत्न केले असले तरी त्यांना राजकीय पाठबळ न लाभल्याने पुसद नपची तिजोरी हक्काच्या उत्पन्नाला मुकत आहे. अनेक गाळे बेकायदेशीरपणे हस्तांतरित झाले आहे. सध्या वीस वर्षाच्या मुदतीचे करारनामे केल्या जातात. नपचे अनेक गाळे एक दुसऱ्याला बेकायदेशीरपणे हस्तांतरित करण्यात आले, तर कुठे पोट भाडेकरू ठेवण्यात आले आहेत. नप गाळ्यांना नामात्र भाडे असले तरी पोट भाडेकरूकडून भरगच्च डिपॉझिट व भाडे आकारले जाते. मात्र याकडे आजपर्यंत नपतील बहुतांश सत्ताधारी, विरोधक व प्रशासन यांनी अर्थपूर्ण संबंध जोपासून दुर्लक्ष केल्याचे आरोप होत आले आहे.